मित्रांनो, जुना बैलपोळा मैदानातील गट क्रमांक 46 सुटला. या गटामध्ये छत्रपती संभाजीनगरचा शाकीर पठाण यांचा राजा आणि नांदेगावकरांचा पिस्टन ही जोडी आपला पळताना दिसते. तुफान असं स्पीड लागला आहे. मित्रांनो, ही जोडी गटपात झाले की नाही ते तुम्हाला आता समजेलच. मित्रांनो, या गटामध्ये सुट्टा असा निकाल घेतला आहे तो छत्रपती संभाजीनगरच्या राजाने आणि सोबत होता तो नांदेगावकरांचा पिस्टन. तुफान असा स्पीड आहे मित्रांनो यासुद्धा जोडीला आणि नक्कीच गाडी मित्रांनो सेमीला चांगल्या चांगल्या गाड्यांना टक्कर देईल. तसंच मित्रांनो, मथुरसुद्धा गट क्रमांक 31मध्ये गटपात झाला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक 9मध्ये गटपात झाला आहे. पब्लिकनी पालाली चिके आणि त्याची गाडी. तसंच मित्रांनो, मथुरसुद्धा जबरदस्त पाळला आहे आणि भुंगाडॉन आणि घोटकरांचा सर्जा गट क्रमांक 15मध्ये गाडी पाळली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मी नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.